नमस्कार मित्रांनो, आज आपण मनोज भाई यांच्या मनोज डेअरी फार्म या ठिकाणी आलो आहोत, वाळकी परिसरात. त्यांच्याकडे मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात गायी उपलब्ध असतात आणि मनोज भाई यांची खासियत म्हणजे मित्रांनो हे शंभर टक्के दुधाची खात्री देतात आणि आपले खूप जवळचे मित्र आहेत, त्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मनोज भाई यांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीच्या गाय खरेदी करा. मनोज भाई, ही शांत स्वभावाची आहे का? हात घालून दाखवा.
एकदम शांत.
मनोज भाई, काय होईल किंमत याची?
त्याचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय आपण.
व्यवहारात बसल्यावर सत्तर पर्यंत होईल.
सत्तर पर्यंत आपल्या कलर मध्ये.
अं, काबऱ्या कलरची काय खासियत असते मनोज भाई? बऱ्याच लोकांची मागणी असते काबऱ्या कलर.
बऱ्याचशा लोकांची आणि आपण दिल्या बी बऱ्याचशा जणांना काबरी गाय.
काबऱ्या कलरचं काय खासियत असतं मग सांगा. काय झालं? बऱ्याच शेतकऱ्याची मागणी आहे की आम्हाला काबऱ्या कलर मध्येच काय पाहिजे.
काळे सड काबरी गाई.
हम्म काय वैशिष्ट्य असतं?
ही गाई वैशिष्ट्य म्हणजे याचं दूध, दुधाला बी भारी निघती.
दुधाला चांगली असते.
हो, दुधाला बी फरक राहतो या गाईला. आणि ब्रीड म्हणजे याच्यावर ब्रीड बी तयार करता येतो आपल्याला काबरे याच्यावर.
हा, म्हणजे ब्रीडिंग साठी पाहिजे असेल तर काबऱ्या रंगामध्ये जास्त मागणी असते.
हो हो,
दुधाची किती खात्री आहे मनोज भाईची?
ती दहाच्या वरच दूध देणार.
पण आता गाभण आहे, किती दिवस बाकी आहे?
आता गाभण आहे, सडाच्या अंगाची जबाबदारी आपली राहील.
किती दिवस बाकी आहेत? आठ ते दहा दिवस घेईल.
हो,
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर सत्तर हजारापर्यंत ही गाय उपलब्ध आहे आणि या वराला आले तर अजूनही दोन तीन हजारांनी कमी करून द्यायला लावतो तुम्हाला ही गाय. कॉन्टॅक्ट करून मनोज भाई यांच्याकडे ही एक नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ही काबरे रंगामधले, काबरे रंगाचं खासियत मनोज भाई यांनी सांगितलं ही गाय दुधाला इतर गायच्या तुलनेत जास्त असते. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर गुजरात परिसरातून मनोज भाई यांची येई बापूभाई यांच्याकडून या गायी येतात. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीचे गायी मनोज भाई यांच्याकडे उपलब्ध असतात. आणि गुजरात परिसरात गाय खरेदी करायची असेल तर मनोज भाई यांना पुढे घालून घेऊन जा, तुम्हाला पाहिजे तेवढ्या गायी मिळतील. मनोज भाई, ही दोन नंबर गाय आहे, काय सांगता याचं?
याचे एकाहत्तर हजार रुपये सांगतोय आपण.
स्वभाव कसं काय?
एकदम शांत स्वभावाची गाई.
काशीत हात घालून दाखवा. पाहताय मित्रांनो, या अशा पद्धतीच्या गायी आहे, तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत काय येईल मनोज भाई?
एकाहत्तर हजार रुपये होईन मागा पुढं.
यावरच बसल्यावर पाच सहा हजारांनी फरक पडेल.
हो, तुमच्यासाठी करावं लागतं आम्हाला.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल हा मित्रांनो तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मनोज भाई हे शंभर टक्के खात्रीचे व्यापारी आहेत, त्यामुळे तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा. ही गाय तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. दोन नंबरची गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे, दुधाची क्षमता दहा लिटरच्या पुढे राहील.
हो,
दहा लिटरची खात्री दिली जाईल. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
मनोज भाई, ही मोठ्या मापाची गाय आहे, काय सांगता तीन नंबरची गायचं?
याचे पंच्याण्णव नव्वद सांगतोय आपण, पण आपल्याला फायनल पंच्याऐंशी हजार रुपयाला गाय द्यायची.
हा, फायनल काय होईल? पंच्याऐंशी हजाराला द्यायची.
हो, ओरिजिनल मध्ये.
ओरिजिनल मध्ये गिर गाय आहे. मित्रांनो पाहताय अशा पद्धतीची गाय आहे. गायच्या काशीचा आकार पाहून घ्या. दुधाची क्षमता काय आहे?
काशीचा आकार बी पहा, ही सोळा ते सतरा लिटर दूध देणारी गाय आहे.
सोळा ते सतरा लिटर दूध देणारी गाय आहे.
हो, आणि आता वेळ आहे ती, वेळेवर आहे का आपण बांधून बी देऊ शकतो, पण आता गाभण आहे.
हा, गाभण आहे. किती दिवस बाकी आहेत?
एक दहा बारा दिवस गाई घेईन अजून,
मित्रांनो दहा बारा दिवस गाय घेईल आणि गायची क्षमता पहा, स्वभाव शांत आहे.
एकदम शांत.
काय होईल फायनल किंमत म्हणजे?
पंच्याऐंशी हजार रुपयाला द्यायची आपल्याला.
पंच्याऐंशी हजाराला गाय द्यायची.
कासाचा आकार बघा त्याच्या,
गाय पहा मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे. गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. मनोज भाई, चार नंबरची गाय काय सांगता यायचं?
याची एकसष्ट हजार रुपयाला द्यायची आपल्याला. त्या बी काबरे कलर मध्ये गाई, एकदम शांत स्वभाव आहे गाईला.
मनोज भाई कॅमेऱ्याकडे बघा. मनोज भाई, ही चार नंबरची गाय आहे, काय सांगता यायचं?
एकसष्ट हजार रुपये होईन मागं पुढं यावराला बसले.
फायनल काय द्यायची? दुधाची काय क्षमता राहील?
ही दहा दहा पर्यंत दूध तर पक्क देईन.
ही थोडीशी क्रॉस मध्ये दिसते ना,
क्रॉस मध्ये आहे थोडी.
हा, त्यामुळे किंमत कमी आहे.
हो,
मित्रांनो गायच्या क्वालिटी अनुसार किंमत ठरली जाते. दुधाची क्षमता किती राहील याची?
दहाच्या वर बी देऊ शकती, नाही तर दहा तर पक्क देऊ शकते गाई.
किती किंमत सांगताय?
एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट हजारात मित्रांनो गाय आहे. तुम्ही या वाराला बसले तर हीच गाय तुम्हाला पंचावन्न हजाराला उपलब्ध करून देऊ आपण. बरोबर मनोज भाई, जमल?
हो, जमन ना.
मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. मनोज भाई यांच्याकडे फक्त नऊ गाय उपलब्ध आहेत आज. उद्या सकाळी परत गाडी उतरणार आहे. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. अशा पद्धतीच्या गायी उपलब्ध असतात. मनोज भाई यांच्याकडे आता आठवड्याला कमीत कमी दहा वीस गाय उपलब्ध असतात, त्यामुळे लगेच संपर्क करून गाय खरेदी करा. पहा गायची क्वालिटी. किती दिवस बाकी आहेत मनोज भाई?
एक पंधरा दिवस टाइम आहे त्याला.
ओके.
ही पहिला रू कारवडी, जातीला प्युअर,
मनोज भाई, ही पाच नंबर गाय आहे, काय सांगता यायचं? कालवडच दिसते पहिलं रोज.
पहिला रुची.
काय सांगता यायचं?
ही सत्तर हजार रुपयाला द्यायची आपल्याला.
तर हजार सांगताय. दुधाची काय क्षमता राहील तिची?
हो, याची दुधाची आता पहिलं रू ती, त्याचं नाही दूध दिलं तर दहा लिटर बी देईन ती, पण जातीला प्युअर आहे ना ती.
चार पाच लिटर देऊ शकते. हा, पण क्षमता मोजता नाही. हा, पाहताय मित्रांनो, या अशा पद्धतीची गाय आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पहिल्या रोजचे कालवड,
कासाचा आकार बघा ना त्याचं,
काशीची साईज पहा.
पहिला रू बच्चा आहे ती.
गायच्या जातीवर आणि रंगावर काही नसतं मित्रांनो. खालच्या काशेवर जायचं आणि गाय खरेदी करायची. अशा पद्धतीची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मनोज भाई, किती होईल किंमत फायनल?
याचे एकाहत्तर हजार रुपये सांगतोय आपण, एक दोन तीन हजाराचं हो.
हम्म फरक होऊ शकतो. मित्रांनो गाय खरेदी करायची असतील तुम्हाला दर थोडेसे हाय वाटतील, पण हा मित्रांनो खरेदीचा आणि गुजरातमधून इथून आणून विक्री करण्याचा, आपल्या बाजारातल्या गायी नाहीत ह्या, गुजरातवरून आणून इकडे विक्री केल्या जातात, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल थोडीशी किंमत जास्त आहे. तिथं सुद्धा गाई काय दहा वीस हजारात उपलब्ध होत नाहीये. तिथं सुद्धा आपल्या लोकांनी खूप मार्केट वाढवलेले आहे गुजरातचं, त्याच्यामुळे तिथे सुद्धा गाई अशा पद्धतीच्या उपलब्ध होत नाहीत लगेच. एक गाय खरेदीसाठी एक एक दिवस द्यावा लागतो आणि तेव्हा ही गाय उपलब्ध होती. कोणी शेतकरी जर असेल तरी नफाच पाहणार आणि व्यापारी असेल तरी नफा पाहणार आहे. ज्यांना गॅरंटीच्या गाई खरेदी करायची असेल त्यांनी पैशाकडे पाहायचं नाही, डायरेक्ट गायची क्वालिटी पाहून गाय खरेदी करा. ही सहा नंबरची गाय काय सांगता यायचं?
एकसष्ट हजार रुपयाला द्यायची आपल्याला फायनल.
एकसष्ट हजाराला द्यायची.
हो, मागणी नाही झाली अजून, रात्री तर गाडी आली.
मागणी झालेली असं आहे का?
हो
एकसष्ट हजाराला द्यायची.
हो, होईन एक दोन तीन हजाराचा मान.
यावर असल्यावर काय मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर सहा नंबरची गाय आहे. क्षमता किती राहील मनोज भाई?
हा, दूध दहापर्यंत देणी.
क्षमता दुधाची दहा पर्यंत.
पहिला रोज बच्चा एक पंधरा ते वीस दिवस टाइम आहे.
मित्रांनो गाय वेल्यानंतर दुधाची खात्री दिली जाते मनोज भाई यांच्याकडे आणि आता सडाची नांगाची खात्री आहे, त्यामुळे गाय खरेदी करायची असेल लगेच संपर्क करा आणि अशा पद्धतीची गाय खरेदी करा. किती वेताची मनोज भाई?
पहिल्यांदाच आहे, एकदम शांत स्वभाव.
स्वभावाला शांत आहे. पाहताय मित्रांनो ही अशी शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा.
दुसऱ्यांदा
मनोज भाई ही सात नंबरची गाय आहे, काय सांगता यायचं?
ही बी एकसष्ट हजार रुपयाला द्यायची आपल्याला.
यावर बसल्या कमी होईल.
दुसऱ्या येताची आहे, कमी जास्त होईल.
दूध किती येईल ती?
दूध देईन बारा तेरा लिटर.
पाहता मित्रांनो गायच्या काशीचा आकार पाहून घ्या. व्यायला दोन चार दिवस बाकी आहेत का?
हो, दोन चार दिवस घेईन.
घेईल ना?
हो,
मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा आणि गाय खरेदी करा. अशा पद्धतीची सात नंबरची गाय आहे. किती होईल म्हणले फायनल?
एकसष्ट हजार रुपये सांगतोय आपण.
मित्रांनो एकसष्ट हजार सांगतात, पण व्यवहारात असल्या गाय उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मनोज भाई ही आठ नंबर गाय आहे वेलेली, सध्या चिक किती आहे हिला?
याला आता दहा लिटर निघतंय.
दहा लिटर चिक आहे, दोन टाइमच दहा लिटरची फुल गॅरंटी देणार.
हो, दोन्ही टायमात निघ. हो हो,
मित्रांनो यायचं स्वतः मोजमाप करायचं किंवा गाय खरेदी करायची असेल तुम्हाला व्हिडिओ कॉल करायचा, गाय पिळायच्या आधी व्हिडिओ कॉलवर पाहायचं आणि गाय खरेदी करायची. तुम्हाला किती होईल फायनल?
सत्तर हजार रुपये सांगतोय त्याचे.
सत्तर हजार. तुम्ही व्हिडिओ कॉल करा, दुधाची क्षमता मोजून घ्या आणि गाय खरेदी करा. किती वेताची होय?
हे दुसऱ्यांदाचे.
दुसऱ्यांदा आहे का? ओके. ही नऊ नंबर गाय आहे, काय सांगता यायचं?
बोला ना.
ही आत्ताच आलेली आहे.
ही नऊ नंबर गाई आहे, फायनल आपल्याला पंचावन्न हजार रुपयाला गाय द्यायची.
पंचावन्न हजाराला द्यायची.
हो.
पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पहा, काशीचा आकार पहा. दूध किती देईल काय?
दूध देईन दहाच्या वर गाय.
दहाच्या वर देईल.
हम्म.
अजून पिळली नाही.
पिळले ना ना आता चिकच येईन त्याला.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. काशेचा आकार पहा, गायीवर जायचे नाही, काशेच्या आकारावर दुधाची क्षमता मोजली जाते. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल काशेचा आकार पाहून गाय खरेदी करा. किती होईल फायनल म्हणजे?
पंचावन्न हजार रुपये.
ओके, नऊ नंबर गाय आहे मित्रांनो. अशा पद्धतीची गाय कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.